पाऊस कोसळताना दिसतोय आणि अर्थातच यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. या नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याची मागणी शेतकरी करतायत. nashik तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या उभ्या कांदा पिकामध्ये पाणी साचलं आणि यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. इथल्या नुकसानीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
monsoon पूर्व पावसाला सुरुवात झाली आहे आणि सर्वत्र आता शेती कामांना देखील सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या मी nashikमध्ये आहेत. आपण जर बघितलं तर अशा पद्धतीनं जे शेत जमीन आहे ती नांगरण्याचं काम शेतकऱ्यांचं शेतामध्ये सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. बाबा, आता काय सध्या शेतामध्ये काम चालू आहे?
शेताची आंतरमशागत चालू केली, पण पावसानं एकदम अति म्हणजे ऐनवेळी ज्या लवकर झाला ना, पंधरा दिवस पंधरा दिवस झाल्यामुळं शेतीचं मोठं हे आहे ना आणि नुकसान.
हा,
म्हणजे आता मशागत करायला वेळ नाही ना.
त्या शेतामध्ये आपण बघतो इथं हे मशागत सुरू आहे ट्रॅक्टरनी. काय नेमकं शेतामध्ये आता लावलं जाणार आहे आणि शेताची नेमकी काय सध्याची मशागत सुरू आहे?
नाही नाही आता मग आंतरमशागत झाल्यानंतर मग टमाट्याचं पीक घेतो, पण मग हे पावसानं अति नुकसानीच काम आहे ना.
हा
आंतरमशागत नाही, ऐनवेळी झालेलं आहे ना, त्याच्यामुळे वापसा नाही, भरपूर त्रासदायक आहे.
हा हा
पाऊस लवकर झाला पंधरा दिवस कमीत कमी, आणि पुढले पिकं सुद्धा आता आमचे लेट होता का होताही नाही, हे काही सांगता येत नाही असं.
हा हा एकूणच जर बघितलं तर शेतकऱ्यांचा जो मशागतीचा टाइम असतो त्याच वेळामध्ये आता पाऊस पडतोय, त्यामुळे शेतीची जो वापसा असतो तो देखील या ठिकाणी होत नाहीये. monsoon सात जूनला दाखल होतो, मात्र काही दिवस आधीच आता monsoon दाखल होणार आहे आणि त्यामुळे एकूणच एका बाजूला शेतकऱ्यांना आनंदाचं वातावरण असलं तरी देखील शेती जी आहे ती पूर्णपणे या ठिकाणी पिकांसाठी तयार नसल्यामुळे शेती पिकांना देखील याचा फटका बसू शकतो असं देखील यावेळी शेतकऱ्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलंय. कॅमेरामन मयूर बारगेसह shubham modke, ABP Majha, Nashik.
तर nashikच्या sinnerमध्ये झालेल्या पावसामुळे बाजार समितीमधल्या कांद्याच्या गोण्या सुद्धा भिजून गेल्या, तर काही कांदा वाहून सुद्धा गेलेला आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी mukul kulkarni आपल्याला याविषयी माहिती देत आहेत. मुकुल, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे आणि आता बाजार समितीमधली दृश्य आपण बघतोय.
यामिनी, ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याची स्थानिकांची माहिती होती. काल प्रचंड वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आणि ज्या पद्धतीने शेतामध्ये पाणी साचलेलं आहे त्याचबरोबर बाजार समितीमधले जे खळे आहेत तिथे देखील पाणी आपण बघतोय. एका व्यापाऱ्याच्या खळ्यामध्ये आपण आहोत आणि संपूर्ण जो कांदा इथे निवडण्याचं काम चालू होतो तो सगळा ओला झालेला आहे. इथल्या ज्या कांद्याच्या गोण्या आहेत त्या देखील आतापर्यंत साधारणतः दीड ते दोन फुटापर्यंत ओले असल्याचं बघायला मिळतंय. हा सगळा कांदा खराब झालेला आहे. कांदा खराब झाला एवढंच नाही तर हा कांदा ज्या पद्धतीने पाव-, पाण्याचा फ्लो होता, पाण्याचा प्रवाह होता, त्या पद्धतीने हा संपूर्ण कांदा वाहून गेलेला होता. आणि इथल्या नागरिकांचं, व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
हम्म
आपण जर पुढच्या बाजूला आलो तर हा अशा पद्धतीने पुढच्या बाजूला एक छोटा नाला आहे, त्या नाल्याच्या दिशेने हा पाण्याचा प्रवाह होता आणि त्याचबरोबर कांदा वाहून गेला. इथे देखील काही कांद्याच्या गोण्या आपल्याला बघायला मिळत आहेत. काही त्यांनी कांदा वाहून जाई नये म्हणून ठेवल्या होत्या, तर काही या पाण्याच्या प्रवाहाबरोबर या गोण्या सगळ्या वाहून आलेल्या आहेत. माझ्या आजूबाजूला जर आपण बघितलं तर सगळीकडे कांदाच कांदा आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर हे market committee आहे, बाजार समिती आहे आणि इथे कांद्याचे लिलाव झाल्यानंतर हा कांदा इतर किरकोळ बाजारामध्ये हा विकला जातो. दादा, नेमकी काल काय परिस्थिती होती इथे, काय सांगाल?
अगदी
ढगफुटी झाली, अचानक पाऊस गोळा झाला, पूर्ण ढगफुटी झाली. अशी अचानक पुरा पाऊस गोळा झाला का पुरा असं काहीच करता येईना आम्हाला. एवढं पाणी गोळा झालं का काहीच करता येईना. पुरं आमचे भांडे गेले, शेटची भर फार फुटी नुकसान झाली, फार पुरे पुरे कांदे वाहून गेले, या बा पुऱ्या गोण्या वल्ल्या झाल्या, कांदे पुरे बाहेर वाहून गेले.
हा कांदा म्हणजे एवढा वर कसं गेलाय?
एवढा वर म्हणजे इथवर पाणी होतं गाड्या, एवढं एवढलं पाणी होतं इथं.
हा हा हा
इकडं पुरं जे गोण्या वाहून आल्यामुळे चॉकअप झाल्यामुळे वरून पाणी डायरेक्ट वाहून गेलं, पुरं कांदे वरून वाहून गेले, काही इडं आत टाकले. ढगफुटी सुट्टा म्हणजे गंज भरायचे होते, पण मग ढगफुटी झाल्यावर बाईनी काही गोण्या भरल्या, काही गोण्या भरायच्या राहिल्या.
कांदा इथे असं सुट्टा का बरं ठेवला होता? हा हा.
अगदी मुकुल, आपण बघतोय अगदी खांद्यापर्यंत म्हणजे पुरुषभर पाणी या ठिकाणी होतं, त्यामुळे अर्थातच मोठं नुकसान.
मग ती कमीत कमी सहा पाच सहा वाजले होते.